मित्रांनो, आपल्याला जर आपले सोयाबीन हमीभावाने विकायचे असेल, जो की सोयाबीनचा हमीभाव आहे 5328 रुपये प्रति क्विंटल, या हमीभावाने जर आपल्याला आपल्या सोयाबीनची विक्री करायची असेल तर आपल्याला नोंदणी करणे बंधनकारक आहे. आता ही नोंदणी घरबसल्या आपल्या मोबाईलवर कशी करायची पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन हमीभावाने खरेदी नोंदणी करण्यासाठी आपला डिजिटल सातबारा PDF download करा. तो कसा करायचा व्हिडिओ चॅनलवर आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवरून आधार फेस RD हे ॲप डाउनलोड करायचं आहे व त्यानंतर ई समृद्धी नावाचं ॲप डाउनलोड करा. e samruddhi app download झाल्यानंतर ओपन करा. येथे आपण भाषा निवडायची आहे, जी आपल्याला सोयीस्कर सोपी वाटेल ती भाषा आपण येथे निवडा व सेव्ह वरती क्लिक करा. नंतर येथे आपला चालू मोबाईल नंबर टाका व हा कॅप्चा कोड येथे जशास तसा टाकून सबमिट वरती क्लिक करा. नंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP येईल, तो येथे टाका. त्यानंतर अशा प्रकारे ॲप ओपन होईल. येथे तात्पुरती नोंदणी, नोंदणी, बँक डिटेल, नॉमिनी, योजना असे एकूण 7 पर्याय आहेत. सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे काय होईल की आपल्याला नोंदणी करत असताना आपल्याकडून काही चूक होणार नाही. तात्पुरती नोंदणी, तर आपल्याला तात्पुरती नोंदणी करायची नाही, त्याऐवजी आपण पूर्ण नोंदणी करायची आहे. म्हणून आपण नोंदणी हा पर्याय क्लिक करायचा. येथे ठीक आहे यावरती क्लिक करा. सर्वप्रथम येथे आपण आपलं राज्य निवडा. मोबाईल नंबर आपला आपोआप आलेला असेल. येथे शेतकऱ्याचं नाव टाका, जसं की आधार नंबर, आधार कार्डवर जसं नाव आहे जशाच तसं आपण येथे शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. तसंच नंतर आधार नंबर टाकायचा व या चिन्हावर टच करा. पुढे हे दोन पर्याय येतील, आधार व्हेरीफाय करण्यासाठी चेहरा दाखवून की फिंगरप्रिंट. तर आपण फेस ऑथेंटिकेशन म्हणजेच चेहरा प्रमाणीकरण यावर क्लिक करा. चेहरा प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलमध्ये आपल्याकडे आधार फेस RD हे ॲप डाउनलोड केलेले असणे गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीलाच मी तुम्हाला डाउनलोड करायला सांगितले होते. येथे सहमत आहे म्हणजेच ॲग्रीवर क्लिक करा. नंतर या चिन्हाला टच करा. आपला चेहरा गोल सर्कलमध्ये येईल असा मोबाईल आपण धरायचा आहे. तो सर्कल हिरवा झाला की आपले डोळे उघडझाक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर आपल्या आधारची डिटेल येईल, ती नीट आपण पहा व कन्फर्म डिटेलवर क्लिक करा. येथे आपोआप आपला आधार कार्डवर असलेला फोटो, नाव, आधार नंबर, जन्मतारीख, पत्ता हा आपल्याला येथे दिसेल. येथे या चौकटीत अशा प्रकारे राईट केलेले चिन्ह येईल. जर नसेल तर चौकटीवर क्लिक करा व नेक्स्ट किंवा पुढे जा यावरती क्लिक करा. येथे आपला राज्य, जिल्हा, तालुका व गाव निवडून येथे फार्मर कॅटेगरी म्हणजेच आपल्या नावावर कमी जमीन असेल तर स्मॉल म्हणजेच लहान शेतकरी, 2-3 हेक्टर जमीन असेल तर मीडियम म्हणजेच मध्यम व त्यापेक्षा जर अधिक जमीन असेल तर लार्ज. नंतर येथे आपली कॅटेगरी म्हणजेच जात प्रवर्ग निवडायचा आहे. येथे वडिलांचे नाव टाका व डिजिटल सातबारा PDF मध्ये जो आपण डाउनलोड केलेला असेल तो आपण येथे अपलोड करायचा आहे व सबमिट वरती क्लिक करायचं. असा मेसेज येईल, याला होय वरती क्लिक करा. लगेच आपल्या मोबाईल नंबरवरती असा टेक्स्ट मेसेज येईल. नंतर जर आपल्याला नॉमिनी म्हणजेच वारसदाराची जर नोंद करायची असेल तर होय यावरती क्लिक करून येथे वारसदाराचे नाव त्यांच्या आधारवर जसं आहे तसं टाकायचं व त्यांचे आपल्यासोबत काय नातं आहे, म्हणजे ज्यांना आपण वारसदार करणार आहोत ते आपले आई आहेत, वडील आहेत की भाऊ आहे, पत्नी किंवा मुलगा कोण आहे ते आपण येथे निवडायचं आहे व त्यांचा पण आधार नंबर आपण येथे टाकायचा आहे. नंतर एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, तो येथे टाकायचा व सबमिटवर क्लिक करायचं. नंतर ओके म्हणजेच ठीक आहे यावर क्लिक करा. येथे हा स्कीम म्हणजेच योजना सहभाग हा ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. व येथे योजनामध्ये 3 पर्याय आपल्याला येतील. त्यामध्ये मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे. आपल्याला सध्या सोयाबीन विकायचे आहे म्हणून आपण या ऑप्शनमध्ये सोयाबीन खरीप 2025 हा पर्याय निवडायचा आहे. जर आपल्याला मूग किंवा उडीद विकायचा असेल तर आपण तो पर्याय येथे निवडू शकता, परंतु आपण येथे सोयाबीन हमी भावाने विकण्यासाठी नोंदणी करणार आहोत म्हणून आपण हा सोयाबीन खरीप 2025 पर्याय निवडत आहोत. येथे आधार, फार्मर ID, शेतकऱ्याचं नाव आपोआप आलेले असते. येथे पुढे जावरती क्लिक करा. येथे आपल्या जमिनीची माहिती आपल्याला भरायची आहे. राज्य आपोआप येऊन जाईल. त्यानंतर आपण जिल्हा, तालुका, गाव निवडून जमिनीचा सर्वे नंबर म्हणजेच ज्या गट नंबरमध्ये आपली शेत जमीन आहे तो गट नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे व येथे आठ उतारावर आपला जो खाते नंबर असतो तो खाता नंबर येथे टाकायचा आहे व या चिन्हावर क्लिक करा. येथे आपल्या जमिनीची माहिती आपल्याला दिसेल. येथे आपण टिक करा व सबमिटवर क्लिक करा. येथे लँड टाईपमध्ये जमिनीचा प्रकार, ज्यामध्ये आपण जमीन आपल्या स्वतःची आहे का भाड्याने घेतली आहे ते येथे टाकायचं आहे. यामध्ये ओन म्हणजेच स्वतःच्या मालकीची हा पर्याय आपण येथे निवडायचा आहे व येथे सेंटर म्हणजेच केंद्र, ज्या केंद्रावर सोयाबीन विकायचे आहे ते केंद्र आपण येथे निवडायचं व सेव्ह यावर क्लिक करायचं. पुढे येथे टिक करा व येथे किती हेक्टर सोयाबीन आहे ते टाका व येथे डिजिटल सातबारा अपलोड करा व सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. असा मेसेज येईल, याला ठीक आहे वरती क्लिक करा. रजिस्ट्रेशन केलेली पावती डाउनलोड होईल, ती पाहायची असेल तर ओपनवर क्लिक करा, नसेल पाहायची तर नाही यावरती क्लिक करा. नंतर येथे बँक डिटेलवर क्लिक करून बँकेचा तपशील आपण देऊ शकता. येथे बँक खातेधारकाचं नाव पासबुकवर आहे तसं इथे टाकायचं आहे. नंतर IFSC code टाकायचा. बँकेची शाखा, ज्या बँकेच्या शाखेमध्ये आपलं खातं आहे ती शाखा आपण इथे निवडायची. पुढे बँक कोणती आहे ते टाकायचं.
येथे बँक खाते नंबर टाकायचा. परत एकदा टाकलेला बँक खाते नंबर जशास तसा परत बँक खाते नंबर टाकायचा व बँकेचे पासबुकचा जो फोटो आहे तो आपण येथे अपलोड करायचा व सबमिटवरती क्लिक करायचा. लक्षात घ्या, बँक खाते हे राष्ट्रीयकृत बँकेचे द्या, जे की आधार नंबरशी लिंक असेल. तर पहा, रजिस्ट्रेशन नोंदणी हा पर्याय आपण पाहिला, बँक तपशील आपण पाहिला, नॉमिनी म्हणजेच वारसदार नोंदणी आपण रजिस्ट्रेशन करताना केली आहे, म्हणून परत वारसदार नोंदणी करायची गरज नाही. तर परत दुसरा वारसदार तुम्हाला नोंदवायचा असेल किंवा रजिस्ट्रेशन करत असताना वारसदाराची नोंद केलेली नसेल तर मग आपण या पर्यायावरती क्लिक करून वारसदाराची नोंद करू शकता. त्यानंतर योजना हा पर्याय पण आपण सांगितला आहे. नंतर येथे ॲप्लिकेशन स्टॅटसवरती क्लिक करून आपल्या अर्जाची स्थिती आपण पाहू शकता, म्हणजे अर्ज अप्रूव्ह झाला आहे की नाही ते आपण येथे पाहू शकता. त्याचबरोबर येथे या बाणावर क्लिक करून आपण जे पण रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी केली आहे त्याची आपली जी पावती आहे ती येथे PDF मध्ये डाउनलोड करू शकता, जे की आपल्याला सोयाबीन विक्री करत असताना ही पावती घेऊन जावी लागणार आहे. त्यामुळे इथून ही पावती आपण डाउनलोड करून मोबाईलमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर शेड्यूलमध्ये तारीख व वेळ येईल त्या तारखेमध्ये आपण आपली सोयाबीन विक्रीसाठी नेऊ शकता. अशा प्रकारे आपण नोंदणी करायची आहे. सोयाबीन विक्रीला नेत असताना आपण जी पावती डाउनलोड केली आहे त्या डाउनलोड केलेल्या पावतीची प्रिंट काढायची व ती पावती सोबतच आपला सातबारा उतारा, आधार कार्ड या तीन गोष्टी सोबत घेऊन जायच्या आहेत. ही नोंदणी आपण आपल्या जवळच्या हमीभाव खरेदी केंद्रावर देखील करू शकता. जर आपल्याला जवळच्या हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करायची असेल तर मग आपण आपला सातबारा व आधार कार्ड सोबत घेऊन जाऊ शकतात व तिथे पण आपण नोंदणी करून घेऊ शकता. ही खरेदी करत असताना ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी ही हमीभाव खरेदी केंद्रावर केली असेल त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे व त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई समृद्धी पोर्टल असेल किंवा मग ई समृद्धी ॲपवर नोंदणी केली असेल अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. दिलेली माहिती आपण आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि जर आपल्याला नोंदणी करत असताना काही अडचण असेल किंवा जर काही प्रश्न असेल तर नक्कीच आपण कमेंट करा. उत्तर देण्याचा सर्वतोपरी नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन अपडेट्स व माहिती घेऊन. धन्यवाद.